तुळजापूर हायवे सहा तासासाठी राहणार बंद देशात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाई सुरू आहे यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी आपली ताकदपणाला लावली आहे तसेच विविध राजकीय पक्षाकडून प्रचार सभा व जाहीर सभा घेण्यात येत आहेत देशात एकूण सात टप्प्यात मतदान होणार असून आतापर्यंत दोन टप्प्याचे मतदान पूर्ण झाले आहे आता मतदानाचा तिसरा टप्पा सात मे रोजी आहे दरम्यान सोलापूर भाजपाचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ सोमवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची होम मैदानावर जाहीर सभा होणार आहे त्यामुळे सोलापूर विमानतळ ते ओम मैदान परिसरातील रस्ता वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला आहे याशिवाय रंगभवन परिसर ते डफरीन चौक पार्क चौक ते मार्केट पोलीस चौकीपर्यंत सर्व प्रकारची वाहतूक राहणार बंद राहणार रा आहे दुसरीकडे महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारासाठी मोदी यांची मंगळवारी तीस एप्रिल रोजी दाराशिवमध्ये सभा होणार आहे मंगळवारी सकाळी अकरा वाजता दाराशिव तुळजापूर रस्त्यावरील तेरणा महाविद्यालयाच्या शेजारील मैदानावर मोदींची जाहीर सभा होणार आहे त्यामुळे मंगळवारी सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत वाहतुकीत मोठे बदल करण्यात आले आहेत दाराशिव ते तुळजापूर या राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक मंगळवारी सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत तब्बल सहा तासासाठी बंद असणार आहे यामध्ये पोलीस रुग्णसेवा अग्निशमन दलाचे वाहने व अत्यावश्यक सेवेतील इतर वाहनांना सूट देण्यात आली आहे वाहनधारकांनी बेंबळे केसेगाव या मार्गाचा वापर करावा असे आवाहन करण्यात आले आहे